भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुका अंतर्गत असलेल्या जांब येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी पक्ष्यांकरिता पिण्याची पाण्याची व्यवस्था केली. उन्हाळ्याच्या दिवसात पक्ष्यांना पाणी व अन्न मिळत नाही, त्यामुळे शेकडो पक्षी मृत्युमुखी पडतात. पक्ष्यांना पाण्याची व अन्नाची सोय व्हावी याकरिता राजमुद्रा फाउंडेशन जांब यांनी पुढाकार घेतला. रिकाम्या तेलाच्या पिप्यापासून पक्ष्यांसाठी अन्न व पाणी टाकता येईल असं साहित्य बनविला व जिल्हा परिषद हायस्कूल जांब व केंद्रीय प्राथमिक शाळा जांब येथे ठिकठिकाणी लावण्यात आले. यावेळी हायस्कूलचे मुख्याध्यापक बोळणे सर, शिक्षक गोळांगे सर, पंधरे सर तसेच केंद्रीय प्राथमिक शाळेतील शाळा समितीचे अध्यक्ष शेखर उताने, मुख्याध्यापिका Holambe madam, Lillare madam, Khandale madam व शालेय विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी राजमुद्रा फाउंडेशनचे सदस्य मयूर कुथे यांनी शालेय विद्यार्थ्यांना पाण्याची गरज व शाळकरी मुलांनी पक्ष्यांसाठी घरी एखाद्या वाटीमध्ये पाणी ठेवावे असे आवाहन व मार्गदर्शन केले. सदरवेळी राजमुद्रा फाउंडेशनचे पंकज सेलोकर, रोहित मरकाम, आयुष बोरकर, समीर सिनपुरे, भानू सारोते, मयूर कुथे, साहिल मोहनकर, तेजस मरकाम आदी उपस्थित होते.
आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. जसे आपल्याला पाण्याची गरज असते तसे पक्ष्यांना सुद्धा गरज असते, प्राण्यांना सुद्धा गरज असते. या उन्हाळ्याच्या दिवसात पक्ष्यांना पाण्याची गरज असते, परंतु त्यांना पाणी मिळत नाही. तळे आटलेले असतात, एखादी बोरिंग असते ते सुद्धा बंद पडलेली असते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, पक्ष्यांना पाणी मिळत नाही. तर पक्ष्यांना पाणी मिळायला पाहिजे आणि जसे आपण जगतो तसे तेही सुद्धा जगल्या पाहिजेत, त्यांना थंड पाणी मिळायला पाहिजे. या अनुषंगाने राजमुद्रा फाउंडेशनने एक सुंदर अशा तेलाच्या पिप्यापासून एक पक्ष्यासाठी चा दाना आणि पाणी टाकता येईल असा एक वस्तू तयार केली आहे.
किती वाजले आठ वाजले.
आणि तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मला सांगूशा वाटत आहे की तुम्ही सर्वांनी सुद्धा घरी एकतरी जी जी पारुली आहे जी मातीची, तिच्यामध्ये पाणी ठेवल्या पाहिजे पक्ष्यांसाठी.
मी आठ वाजे जेवण घेतली.
जर तुमच्या एक सहकार्य कितीतरी पक्ष्यांना वाचवू शकते. तुमच्यातला प्रत्येक व्यक्ती एक पारुली आपल्या घरी ठेवत असेल, दहा किंवा वीस रुपयाला मिळते, तिच्यामध्ये तुम्ही थंड पाणी टाकून ठेवशाल तर कितीतरी पक्षी वाचतील.
हम्म? लावून झाले का?
<clears throat> तुम्ही रोडाने ज्यावेळेस जाता किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये पक्षी मेलेले दिसतात, त्यांना पाणी मिळत नाही, त्यांना अन्न मिळत नाही.
हा, तीन वाजले ना. पिपे माहीत आहे मला. पिपे बनवला आम्ही, मी
जशी आपल्याला पाण्याची गरज असते तशी पक्ष्यांना सुद्धा असते. ती सर्व विद्यार्थ्यांना घरी जाऊन सांगा, मम्मी पप्पाला सांगा की मला एका कटोऱ्यामध्ये किंवा एका मातीच्या पारुलीमध्ये सावलीच्या ठिकाणी पाणी ठेवू द्या पप्पा म्हणा, पाणी ठेवू द्या मम्मी, आणि घरी ठेवा.
सहा, चार वाजले. सहा ते किती? चार वाजले असेल.
का तुमच्या एका प्रयत्नामुळे, एका पाणी ठेवल्यामुळे कितीतरी पक्षाच्या प्राण वाचेल. धन्यवाद.